नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या आपल्या स्पेशल फायनान्स संबंधी चॅनलवर. आपल्याला माहीत आहे का चक्रवाढ व्याजाला जगातील आठवे आश्चर्य का म्हणतात? अल्बर्ट आईन्स्टाईनने स्वतःच हे अद्भुत असे वर्णन केलेले आहे. पण काय खरंच आपल्याला या चक्रवाढ व्याजाचा संपूर्ण फायदा कसा घ्यायचा आहे हे माहीत आहे का? गृहिणींना आर्थिक स्थैर्य कसे मिळवता येईल? नोकरदार महिला आणि पुरुष कसे प्रभावीरित्या आपले भविष्य सुरक्षित करू शकतात? सेवानिवृत्त कर्मचारी आपल्या निवृत्तीनंतरचे जीवन अधिक आरामदायी कसे करू शकतात? मुलामुलींना त्यांच्या भविष्याचे सुरक्षित नियोजन कसे करायला शिकवता येईल? या सर्व प्रश्नांची उत्तरे एका साध्या पण प्रभावी तत्वात आहे, चक्रवाढ व्याजाच्या ताकदीत. चला आपण या अनोख्या तत्वाचा उपयोग करू शकतो हे जाणून घेऊया. गृहिणी असो की नोकरदार मुलं असो किंवा सेवानिवृत्त कर्मचारी असो, चक्रवाढ व्याजाचा प्रभावी वापर केल्यास प्रत्येकाला त्याचा अमूल्य फायदा होऊ शकतो. आणि अधिक माहिती जाणून घेण्यासाठी पूर्ण व्हिडिओ बघा आणि आपल्या आर्थिक भविष्याची दिशा ठरवा. आपण जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आता आपण जाणून घेऊया आईन्स्टाईनचे जगातील आठवे आश्चर्य काय आहे आणि त्याबद्दलची सविस्तर माहिती. आणि इथेच अल्बर्ट आईन्स्टाईनचा अभिनय येतो. आईन्स्टाईनच्या मते चक्रवाढ व्याज हे जगातील आठवे आश्चर्य आहे. ज्याला ते समजते तो कमावतो, ज्याला नाही समजत तो पैसे देतो. सुरुवातीला हे कोट थोडे अतिशयोक्तीसारखे वाटू शकते, परंतु त्यामागील गणित असे दर्शवते की ते तसे नाही. मी तुम्हाला एक मनोरंजक उदाहरण देतो. जर मी तुम्हाला 1 दशलक्ष डॉलर्सचे तात्काळ रोख पेमेंट किंवा 30 दिवसांसाठी दररोज दुप्पट होणारा जादूचा पैसा यापैकी एक पर्याय देऊ करत असेल तर तुम्ही कोणता घ्याल? आता जर तुम्ही बहुतेक लोकांसारखे असाल तर सुरुवातीला तुम्ही दशलक्ष डॉलर्सच्या करावर उडी मारू शकता, परंतु जर तुम्ही तुमचा कॅल्क्युलेटर फोडला आणि 30 दिवसांसाठी एक पैसा दुप्पट केला तर तुम्हाला आश्चर्य वाटेल की 30व्या दिवशी तुमच्या पैशाची किंमत ही 50 लाखापेक्षा जास्त असेल. मला माहीत आहे की हा संपूर्ण मनाचा धक्का आहे, परंतु येथे ते दूर आहे, कारण चक्रवाढीचा नंतरच्या वर्षामध्ये पैशाच्या परिणामावर इतका मोठा प्रभाव पडतो. तुम्ही लवकर बचत करणे महत्त्वाचे आहे. तुम्ही या समीकरणाची चाचणी करता तेव्हा तुम्हाला दिसेल की 20व्या दिवशीही तुमच्या पेनीची किंमत फक्त 5,000 रुपये आहे. ही जादू नंतरच्या वर्षात उद्भवते, कारण कंपाऊंडिंग वाढत्या मोठ्या संख्येवर लागू केली जात आहे. आता फक्त गंमत म्हणून वरील उदाहरण कल्पना करा की प्रत्येक कालावधी एका दिवसाऐवजी एक वर्ष दर्शवतो आणि ती 30 वर्षे तुमची कामाची वर्षे होती जेव्हा तुम्हाला सेवानिवृत्तीसाठी काहीतरी बाजूला ठेवण्याची निवड होती. आता कल्पना करा की कोणत्याही कारणास्तव पहिल्या 10 वर्षासाठी तुम्ही ठरवले आहे की तुम्हाला निवृत्तीची चिंता करण्याची गरज नाही किंवा काहीही बाजूला ठेवू शकत नाही किंवा इतर कोणतीही कारणे तुम्ही पुढे आणू शकत नाही. तर या उदाहरणात तुमच्याकडे 30 ऐवजी फक्त 20 चक्रवाढ कालावधी असती आणि तुमच्या पेनीची किंमत 53,68,709 रुपयाऐवजी 5,242 असती.
आश्चर्यकारक पण खरे आहे. म्हणून जर तुम्ही स्वतःला असे म्हणत असाल की तुम्ही उद्यासाठी पैसे बाजूला ठेवू शकता तेव्हा तुम्हाला परवडेल, किंवा जेव्हा तुम्ही जास्त पैसे कमवाल किंवा जे काही असेल, तर तुम्ही स्वतःला मोठ्या गैरसोयीमध्ये टाकत आहात. तुम्ही कितीही पैसे कमावले तरीही तुम्ही जितक्या लवकर सुरुवात कराल तितके चांगले. जगाचे आठवे आश्चर्य तुमच्यासाठी काम करू लागेल आणि आज तुम्ही ऐकलेल्या एका पैशाचा अर्थ लाखो सेवानिवृत्ती होऊ शकतात. चक्रवाढ व्याज ही जगातील आठवे आश्चर्य का आहे याची 10 प्रमुख कारणे आहेत जे मी तुम्हाला आता सांगणार आहे. तुम्ही काळजीपूर्वक ऐका. विश्वातील सर्वात शक्तिशाली शक्ती म्हणजे चक्रवाढ व्याज असे म्हणणे होते अल्बर्ट आईन्स्टाईन यांचे. अब्जाधीश वॉरेन बफे यांनी सुद्धा कबूल केले की माझी संपत्ती अमेरिकेत राहणे, काही भाग्यवान जीन्स आणि चक्रवाढ व्याज यांच्या संयोगातून आलेले आहे. बेंजामिन फ्रँकलिन यांनी सुद्धा वर्णन केले आहे की चक्रवाढ व्याज जसे पैसा पैसा कमावतो आणि पैसा जो पैसा कमावतो तो पैसा कमावतो असे म्हणणे आहे बेंजामिन फ्रँकलिन यांचे. चक्रवाढ व्याज हे एक मूलभूत तत्व आहे जे प्रत्येकाने शिकले पाहिजे, कारण ते खरोखरच सर्वांना मदत करू शकते. आता आपण एक एक मुद्दा पाहूया आणि ते 10 कारणं कोणते ते सुद्धा पाहूया. चक्रवाढ व्याज हे महान तुल्यकारक आहे. चक्रवाढ व्याज तुमच्या वंश, लिंग किंवा वयाची पर्वा करत नाही. चक्रवाढ व्याजाचा सर्वांना सारखाच परिणाम होतो, कारण ते वेळेवर अवलंबून असते. जर तुम्ही तुमच्यापेक्षा वयाने मोठ्या असलेल्या कोणत्याही व्यक्तीला त्यांच्याकडे अधिक काय हवे आहे असे विचारल्यास ते तुम्हाला सांगतील की त्यांच्याकडे जास्त वेळ असावा. वेळ खरोखरच एक अद्भुत गोष्ट आहे आणि ती अशी गोष्ट आहे जी आपण सर्व सामायिक करतो. चक्रवाढ व्याज यामुळे त्याची जादू चालते, हे एक वैश्विक सत्य आहे. चक्रवाढ व्याज गतीचा वापर करते. हिमस्खलन इतके शक्तिशाली कशामुळे होते याचा तुम्ही कधी विचार केला आहे का? एवढ्या मोठ्या शक्तीची सुरुवात अगदी लहान जागेपासून होते. हिमस्खलनाने झाडे तोडण्याआधी आणि पाय मोडण्याआधी त्याला प्रथम स्नोबॉल बनणे आवश्यक होते आणि त्याआधी बर्फाचा तुकडा. आपण आपल्या जगात पाहत असलेल्या प्रत्येक महान शक्तीची सुरुवात नेहमीच अशी होत नाही. बर्फाचा एक छोटा तुकडा प्रथम स्नोबॉल बनून हिमस्खलन बनतो. सुरुवातीला स्नोबॉल तयार करण्यासाठी शक्ती आणि ऊर्जेचे प्रमाण मोठे असणे आवश्यक आहे. जवळजवळ तीव्र प्रयत्नांसह बर्फ सतत जोडणे आवश्यक आहे. पण एकदा स्नोबॉल बांधला की मग तुम्ही ते एका टेकडीवरून खाली आणू शकता आणि ते तुमच्यासाठी नैसर्गिकरित्या काम करेल, जोपर्यंत एक दिवस न थांबता येणारी शक्ती आहे. तुमची संपत्ती त्याच प्रकारे कार्य करते. सुरुवातीला तुम्हाला जे काम करावे लागते ते अनेकदा खूप वेदनादायक आणि थकवणारे असते, परंतु एकदा तुमची संपत्ती स्नोबॉल तयार झाली की तुमची संपत्ती स्वाभाविकपणे अधिक संपत्ती आकर्षित करते. मग चक्रवाढ व्याजाची शक्ती तुमच्या बाजूने काम करू शकते. ज्याप्रमाणे स्नोबॉल संयुगे बनवतो आणि वाढतो त्याचप्रमाणे तुमची संपत्ती देखील वाढू शकते.
चक्रवाढ व्याज सरासरी लोकांमधून करोडपती बनू शकतात. थकलेल्या आणि अतिवापराचे कारण मी वारंवार ऐकत आहे की लोकांना वाटते की त्यांच्याकडे स्टॉक मार्केटमध्ये चांगले पैसे कमवण्यासाठी पुरेसे पैसेच नाहीत. सत्य हे आहे की आपल्याला इतकी गरजच नाही. चक्रवाढ व्याज तुम्हाला लक्षाधीश बनू शकते, विशेषतः जर तुम्ही तरुण असाल. आज युनायटेड स्टेट्समध्ये सरासरी उत्पन्न घ्या वर्षाला $70,000. आता सरासरी 25 वर्षाच्या वयात $70,000 कमावणाऱ्या व्यक्तीला फक्त 10% बचत आणि गुंतवणूक करावी लागेल आणि ते आश्चर्यकारक असेल. हे फक्त स्टॉक मार्केटमध्ये 10% परताव्याचे पुराणमतवादी गृहीत धरत आहे आणि त्याला किंवा तिला कधीही वाढ मिळणार नाही असे गृहीत धरत आहे. वास्तविक परिणाम खूप मोठे असू शकतात. हे सर्व चक्रवाढ व्याजामुळे होण्याची शक्यता आहे. वाढत्या कंपन्यांमध्ये गुंतवणूक करून प्राथमिक गुंतवणूक अनेक पटींनी वाढू शकते. या शक्तीला कमी लेखू नका. चक्रवाढ व्याज तुम्हाला संयम शिकवते. चक्रवाढ व्याज हा संयमाचा मोठा शिक्षक का आहे? तर एकतर तुम्हाला रात्रभर परिणाम दिसत नाहीत. खरं तर चक्रवाढ व्याज प्रत्यक्षात खूपच कंटाळवाणे आहे. हे पेंट कोरडे पाहण्यासारखे असू शकते. कन्झर्वेटिव्ह गुंतवणुकीद्वारे चक्रवाढ व्याजाची उत्तम सेवा केली जाते. जो कोणी सट्टा आणि अतिशय ट्रेंडी स्टॉकचा पाठलाग करतो त्याला चक्रवाढ व्याजाची ताकद अजिबात दिसणार नाही. जेव्हा तुमचे भांडवल वर खाली होत असते, वेगाने वाढत असते आणि नंतर तुमचे सर्व नफा काढून टाकण्यासाठी कठीण जाते, तेव्हा तुम्ही कसे करू शकता? चक्रवाढ व्याजावर लक्ष केंद्रित करणारा गुंतवणूकदार त्याऐवजी हळूहळू आणि निश्चितपणे वाढणारी कंपनी शोधेल. मंद कासवाप्रमाणे पुराणमतवादी गुंतवणूक उच्च उडणाऱ्या ट्रेंडी स्टॉक्सवर मात करते. वेळ आणि वेळ पुन्हा. चक्रवाढ व्याज तुम्हाला रात्री चांगली झोप देते. सर्वात श्रीमंत आणि बुद्धिमान गुंतवणूकदारांमध्ये काय साम्य आहे? ते नेहमी हसत असतात, कारण ते दिवसाच्या प्रत्येक सेकंदाला पैसे कमवत असतात. चक्रवाढ व्याजाची ती शक्ती आहे, त्याला वाढण्यापासून काहीही रोखू शकत नाही. जोपर्यंत एखादी गुंतवणूक तुम्हाला व्याज देत आहे तोपर्यंत तुम्ही रात्री हसत राहू शकता, कारण तुम्हाला माहीत आहे की वेळ तुमचा सहयोगी आहे. जितका जास्त वेळ जाईल तितके तुम्ही श्रीमंत व्हाल, कारण जसा जसा वेळ जाईल तसे तसे तुम्ही व्याज गोळा करत आहात. जसं जसा वेळ जातो तसे तसे तुम्ही ती व्याज पुन्हा गुंतवू शकता आणि अधिक व्याज मिळवू शकता. मी श्रीमंत होणार आहे हे मला नेहमी माहीत होते, म्हणून मला कधीच घाई नव्हती, असे म्हणतात वॉरेन बफे. तुम्ही गरीब असाल तर चक्रवाढ व्याज तुमचा मित्र आहे. गरीब लोकांपेक्षा श्रीमंत लोकांना बाजारात कोणताही मोठा फायदा नाही. मग तुम्ही गरीब, बिनधास्त आणि अनुभवी असाल तर तरुण पिढी आपले ऐकते आहे. तुम्हाला त्या सर्वांचा सर्वात मोठा फायदा आहे आणि ती म्हणजे वेळ आहे. आज तरुणांना त्यांच्या गुंतवणुकीत वाढ करण्यासाठी लागणारा वेळ जुन्या हेज फंडाच्या मांजरींना लाळ घालतो, म्हणूनच ते संपत्तीचा झरा शोधत आहेत.
ते बोटॉक्समध्ये सापडतील का? केवळ वेळच सांगेल. परंतु तुमच्या गुंतवणुकीबाबतही तेच खरे आहे. कामासाठी थोडे पैसे लावण्यासाठी तुम्ही आज पुरेसे हुशार आहात की नाही हे फक्त वेळच सांगेल. चक्रवाढ व्याज शिस्त शिकवते आणि पुरस्कार देते. जेव्हा मी पहिल्यांदा गुंतवणूक करायला सुरुवात केली तेव्हा माझ्या गुरूंनी मला दिलेला सर्वोत्तम सल्ल्यापैकी एक सल्ला म्हणजे प्रत्येक महिन्याला समान रक्कम गुंतवा. या धोरणासाठी प्रत्यक्षात एक नाव आहे, त्याला डॉलर कॉस्ट ॲव्हरेजिंग म्हणतात. हे खूप प्रभावी आहे कारण ते तुम्हाला केवळ शिस्त आणि चांगल्या सवयी शिकवत नाही, तर शेअर बाजारात मूर्खपणाच्या चुका करण्यापासून प्रतिबंधित करते. आपण मार्केट वेळेची अपेक्षा करू शकत नाही, ते फक्त एक तथ्य आहे. बाजार प्रचंड आहे, सेक्युरिटीज, फ्युचर्स आणि कमोडिटीजमध्ये आणि बाहेर ट्रिलियन डॉलर्सची सुविधा देते. तो पुढे काय करणार आहे याचा तुमचा अंदाज पुढच्या माणसाइतकाच चांगला आहे. जोपर्यंत तुम्हाला भविष्याचा अंदाज लावू शकेल आणि अशी एखादी व्यक्ती सापडत नाही तोपर्यंत तुम्हाला या वस्तुस्थितीचा सामना करावा लागेल की तुम्ही बाजाराला वेळ देऊ शकणार नाही आणि ते ठीकसुद्धा आहे. म्हणूनच तुम्ही डॉलर कॉस्ट ॲव्हरेजिंग यासारखी प्रणाली वापरणे अत्यंत आवश्यक आहे. जेव्हा तुम्ही दर महिन्याला समान रक्कम बाजारात ठेवण्याचे ठरवता तेव्हा तुम्ही आपोआप कमी खरेदी करता. जेव्हा बाजार चढतो आणि जेव्हा कमी होतो तेव्हा अधिक खरेदी करता. ही क्लासिक आहे, कमी खरेदी करा, जास्त विक्री करा. असे केल्याने इतर सर्वजण लोभी असताना तुम्ही लोभी होण्यास विरोध करता, ज्यामुळे तुमचा शर्ट हरवला जातो. जेव्हा तुमची डॉलरची किंमत सरासरी असते तेव्हा चक्रवाढ व्याजाचा सर्वोत्तम पाठपुरावा केला जातो. ही प्रणाली तुमच्या फायद्यासाठी नक्कीच वापरा. चक्रवाढ व्याज श्रीमंतांना तुटलेल्यांपासून वेगळे करते. कसे? चक्रवाढ व्याज हे जगातील आठवे आश्चर्य आहे. ज्याला ते समजते तो कमावतो, ज्याला नाही समजत तो पैसे देतो, असे म्हणणे आहे अल्बर्ट आईन्स्टाईनचे. पेमेंट केल्यानंतर तुम्ही उच्च व्याज क्रेडिट कार्डची शिल्लक खूप कमी केली केव्हा पाहिली का? जेव्हा तुम्ही व्याज जास्त व्याजाच्या कर्जात अडकवता तेव्हा तुम्ही आता चक्रवाढ व्याजाच्या अपरिहार्य शक्तीशी लढत असाल. टेकडीवर चढाई का करायची जेव्हा तुम्ही ती खाली पडू शकता? स्वारस्य वाईट आहे हे प्रत्येकाला माहिती आहे, तरी फक्त काही लोक याबद्दल काहीतरी करण्याचा निर्णय घेतात. आणि जर मी अगदी स्पष्टपणे बोलू शकतो तर म्हणूनच तुटलेले लोक तुटलेले असतात आणि श्रीमंत लोक श्रीमंत असतात. कोणीही एका रात्रीत खरे भाग्य घडवत नाही आणि कोणीही एका रात्रीत मोडत सुद्धा नाही. नियमातील अपवाद कालांतराने ते जिथे असावेत तिथे परत जातात. म्हणूनच लॉटरी विजेते बऱ्याचदा वर्षानंतर खंडित होतात. तुम्ही जगता त्या सवयी तुमच्या संपत्तीची व्याख्या करतात. जर तुमच्या खर्चाच्या सवयींमुळे तुम्हाला व्याजाच्या विरोधात लढा दिला जात असेल तर तुम्ही तुमच्या उर्वरित आयुष्याशी लढा द्याल आणि माफ करा, पण तुम्ही श्रीमंत होणार नाही. तथापि जर तुमच्या सवयींमुळे तुमच्यासाठी स्वारस्य निर्माण होत असेल तर बसा आणि आराम करा. तुम्ही एक दिवस श्रीमंत व्हाल. तुम्हाला फक्त चक्रवाढ व्याज तुमच्यासाठी काम करू द्यावे लागेल. चक्रवाढ व्याज आमच्या मुलांची पिढी वाचू शकते. कशी? चला याचा सामना करूया. भविष्यातील पिढ्यांना या जगात पाय वर देण्यासाठी आमची पिढी फारशी चांगली नाही. हे नेहमीच असेच होते. म्हणजे आपल्या आईवडिलांच्या पिढीने आपल्याला सोडून किती मोठा गोंधळ घातला आहे. भविष्यासाठी अशी अवहेलना पाहून मला नक्कीच वाईट वाटते. आपल्याकडे दररोज मुबलकतेऐवजी टंचाईच्या मानसिकतेत जगणारे लोक आहेत, जे लोक निर्मात्याऐवजी विनाशक आहेत. माझ्या मुलीने मोठे व्हावे असे मला वाटते हे जग नाही. आपण अशा जगात राहतो की जिथे प्रत्येकाने आपल्या आर्थिक जबाबदारीची जबाबदारी घेतली असेल तर आपण सर्वांनी आपल्या कर्जाच्या सवयीला लाथ मारून आपल्या कुटुंबाशी आणि भावी पिढ्यांशी संपत्ती निर्माण करण्याचा निर्णय घेतला तर, आम्ही आमच्या मुलांसाठी हे केले आणि त्यांनी त्यांच्यासाठी तसे केले तर, संपूर्ण जग आर्थिक स्वातंत्र्याने जगत नाही तोपर्यंत संपत्ती वाढू शकते. हे एका व्यक्तीपासून सुरू होते, परंतु नंतर अनेकांवर परिणाम करू शकते. खरंच सुरुवात तुमच्यापासून होते. जर तुम्हाला या जगात अधिक संपत्ती आणि विपुलता हवी असेल तर बदला. माझ्या सहकारी स्वातंत्र्य सैनिक, मला तुमच्यावर विश्वास आहे, कारण मला माहीत आहे की तुम्ही फरक करू शकता. जर तुम्ही संपूर्णपणे हे सर्व ऐकत असाल तर तुम्ही आधी जगाच्या 90% चांगले आहात. आपण जगातील आठवे आश्चर्य का घेऊ शकत नाही आणि त्यासह काहीतरी महान करू शकत नाही? तुम्ही हे करू शकता आणि असा माझा विश्वाससुद्धा आहे. चक्रवाढ व्याज समजणारे लोक कोणते? मी एकटा नाही. पहा, येथे प्रभावशाली लोकांची 10 विलक्षण कोट आहेत आणि चक्रवाढ व्याजाबद्दल त्यांची काय मतं आहेत ते सुद्धा जाणून घेऊया. नेतृत्व तज्ज्ञ लॉली डस्कन यांनी ट्विटरवर म्हटले आहे, चक्रवाढ व्याज आता प्रारंभ करणे महत्त्वाचे आहे. CNBC superstar Josh Brown म्हणाले, मी माझ्या तरुण ग्राहकांना कंपाऊंडिंगची शक्ती समजावून सांगण्याचा प्रयत्न करतो, जे अल्पकालीन अस्थिरतेबद्दल काळजी करत असतात. गॅरी फरमनने एकदा लिहिले होते, चक्रवाढ व्याज म्हणजे काय? हे व्याज कमावणारे व्याज आहे. उदाहरणार्थ, समजा तुम्ही एका वर्षापूर्वी $100 वाचवले आणि बँकेत ठेवले. गेल्या वर्षी व्याजात $2 कमावले. यावर्षी तुम्हाला $102 मूळ बचत आणि मिळालेले व्याज याच्यावर व्याज मिळेल. हे कदाचित फारसे वाटणार नाही, परंतु ती साधी वस्तुस्थिती समजून घेतल्याने तुमच्या आर्थिक यशावर याचा मोठा परिणाम होऊ शकतो. चक्रवाढ व्याज तुमच्यासाठी महत्त्वाचे का आहे? कारण ते आज फक्त काही डॉलर्सचे आयुष्यभरात मोठ्या पैशात रूपांतर करू शकतात.
मनी गेमचे संपादक सॅम रॉय यांनी आपल्या अमेरिकेतील प्रत्येक 25 वर्षाच्या वृद्धांमध्ये हा चार्ट पाहावा या पुस्तकात फायनान्सचा गाभा उत्कृष्टपणे उघड केलेला आहे. चक्रवाढ व्याज उद्भवते तेव्हा जेव्हा पैशाच्या रकमेवर जमा होणारे व्याज स्वतःच व्याज जमा करते. ही फसवणूक करणारी साधी शक्ती आहे ज्यामुळे संपत्ती वेगाने स्नोबॉल बनते. म्हणूनच ही संकल्पना सर्व वित्ताचा गाभा आहे. बिझनेस इन्सायडर ॲलम वॉल्टर हिकी यांनी एका साध्या गणिताच्या फॉर्म्युल्यामध्ये त्यांच्या ऐतिहासिक प्रभावावर स्पष्टीकरण दिले. मूलतः सर्व आधुनिक सभ्यतेसाठी जबाबदार आहे. त्या कल्पनेचा चक्रवाढ व्याज सभ्यतेच्या विकासावर महत्त्वपूर्ण प्रभाव पाडलेला आहे आणि आता त्याची योग्य वेळसुद्धा आलेली आहे. मिरांडा मार्केटने हुशारीने म्हटलेले आहे की चक्रवाढ व्याज सुरुवातीला गुंतलेल्या किंवा जमा केलेल्या एकरकमी रकमेसह कार्य करेल, तरीही तुम्ही तुमच्या खात्यामध्ये भर घालत राहिल्यास तुम्ही तुमची संपत्ती अधिक प्रभावीपणे तयार करू शकता. नियमित बचत आणि गुंतवणुकीमुळे चक्रवाढ व्याजाची शक्ती तुमच्या बाजूने अधिक काम करू शकते. अर्थशास्त्रज्ञ तज्ज्ञ मायकेल प्लॅनली म्हणाले, तुम्ही तुमच्या कर्जाच्या पेमेंटमध्ये वरचेवर राहिल्यास आणि तुमच्या गुंतवणुकीवर नेहमी लक्ष ठेवल्यास संपत्तीच्या बाबतीत चक्रवाढ व्याज तुमचा सर्वात चांगला मित्र असू शकते. तुमच्या वैयक्तिक आर्थिक नियंत्रणावर असल्याने तुम्ही भविष्याकडे पाहत असताना रस्त्यावर नेव्हिगेट करणे सोपे जाते. शिक्षणतज्ज्ञ खालिद आझाद यांनी लिहिले आहे, कंपाऊंड ग्रोथ म्हणजे तुमच्या व्याजावर व्याज मिळते. जेव्हा तुमच्याकडे वाढणारी गोष्ट असते जी अधिक वाढणाऱ्या गोष्टी निर्माण करते, ज्यामुळे अधिक वाढणाऱ्या गोष्टी निर्माण होतात, तुमचा परतावा वेगाने वाढत जातो. पर्सनल फायनान्सचे गुरु जॉनी मनीसीड यांनी चक्रवाढ व्याजामागील एक छुपा फायदा स्पष्ट केलेला आहे. चक्रवाढ व्याजाबद्दल समजून घेण्याची सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुम्ही पैसे काढणे सुरू केल्यानंतरही ती चक्रवाढ होत राहते. चक्रवाढ व्याज जगातील आठवे आश्चर्य असं अल्बर्ट आईन्स्टाईनने का म्हटलं आहे? अल्बर्ट आईन्स्टाईन यांनी चक्रवाढ व्याजाला जगातील आठवे आश्चर्य म्हटल्याचं कारण, त्यामागील विचार, तत्त्वज्ञान आणि चक्रवाढ व्याजाचे महत्त्व आता आपण सविस्तरपणे पाहूया. चक्रवाढ व्याजाची संकल्पना. चक्रवाढ व्याज म्हणजे मूळ रकमेवर आणि मागील व्याजावर व्याज मिळणे, ज्यामुळे गुंतवणूक वेळेनुसार वाढते. जर तुम्ही 10,000 रुपये एका वर्षासाठी 10% दराने गुंतवले तर एका वर्षानंतर तुम्हाला 11,000 रुपये मिळतील. दुसऱ्या वर्षी तुम्हाला 11,000 वर व्याज मिळेल, ज्यामुळे तुमची एकूण रक्कम 12,100 रुपये होईल. अल्बर्ट आईन्स्टाईनचे विचार. आईन्स्टाईन यांच्या विज्ञानातील सर्वात महान बुद्धिमत्ता म्हणून त्यांना ओळखले जाते. त्यांनी सांगितले की चक्रवाढ व्याजाची ताकद ही अशी आहे की ज्याने ती समजली त्याने त्यावर कमाई केली आणि ज्याने ती नाही समजली त्याने ती गमावली. जो व्यक्ती चक्रवाढ व्याजाच्या महत्त्वाला ओळखतो तो आपल्या गुंतवणुकीत सातत्याने वाढ करतो आणि जो ओळखत नाही तो फक्त साध्या व्याजावर समाधान मानतो. चक्रवाढ व्याजाची ताकद काय आहे तर वाढीचा प्रभाव. चक्रवाढ व्याजाचे एक महत्त्वाचे वैशिष्ट्य म्हणजे तो वेळेनुसार प्रचंड प्रमाणात वाढतो. जर तुम्ही 1000 रुपये दरमहा 12% दराने SIPमध्ये गुंतवणूक केली तर 20 वर्षानंतर तुमची एकूण रक्कम 10 लाखापेक्षा जवळपास जास्त असू शकते. साध्या व्याजाच्या तुलनेत चक्रवाढ व्याजाचा प्रभाव कसा आहे? साध्या व्याजाचा परिणाम काय आहे? साध्या व्याजात तुम्हाला फक्त मूळ रकमेवर व्याज मिळते, ज्यामुळे वाढीचा परिणाम कमी होतो. चक्रवाढ व्याजाचा परिणाम, चक्रवाढ व्याजाच्या मध्ये तुमच्या मूळ रकमेबरोबर मागील व्याजावरही व्याज मिळते, ज्यामुळे रक्कम ही कंपाऊंडिंग होत राहते. आर्थिक स्वातंत्र्य मिळवण्याचे हे महत्त्वाचे साधन आहे. लांब पल्ल्याची गुंतवणूक. चक्रवाढ व्याजाचा खरा फायदा म्हणजे लांब पल्ल्याच्या गुंतवणुकीतून हा मिळत असतो. जर तुम्ही 25 वर्षाच्या वयात गुंतवणूक सुरू केली आणि 60 वर्षाच्या वयापर्यंत ती चालू ठेवली तर तुम्हाला निवृत्तीनंतर मोठा निधी मिळेल. व्याजाचे नियम, 72चा नियम. या नियमाने तुमची गुंतवणूक दुप्पट होण्यासाठी लागणारा वेळ कसा मोजावा हे समजेल. दरवर्षी मिळणारे व्याज 72ने भागा, त्यानुसार तुमची दुप्पट रक्कम होण्यासाठी लागणारा वेळ कळेल. जर तुमच्या गुंतवणुकीवर दरवर्षी 8% व्याज मिळत असेल तर 72 भागिला 8 बरोबर 9 वर्षात तुमची रक्कम दुप्पट होईल. अल्बर्ट आईन्स्टाईनचे प्रोत्साहन काय आहे? ज्ञान आणि साधने. चक्रवाढ व्याजाचे महत्त्व समजून घेण्यासाठी आर्थिक शिक्षण आवश्यक आहे. आईन्स्टाईन आणि त्याची आर्थिक शिक्षणावर त्यांनी भर दिला आहे, कारण त्यांनी लोकांना चक्रवाढ व्याजाचा फायदा कसा घ्यावा हे शिकवले. जर तुम्ही तुमच्या दरमहा रुपये 500 SIPमध्ये गुंतवायला सुरुवात केली तर त्याच्या परिणामस्वरूप मिळणारे चक्रवाढ व्याज तुम्हाला तुमच्या भविष्याच्या गरजा पूर्ण करण्यासाठी पुरेसे असू शकते. अल्बर्ट आईन्स्टाईन यांनी चक्रवाढ व्याजाला जगातील आठवे आश्चर्य म्हटले आणि ते त्याच्या अद्वितीय क्षमतेमुळे आहे. ही क्षमता कोणत्याही साध्या गुंतवणुकीला वेळेनुसार प्रचंड वाढू शकते. चक्रवाढ व्याजाचा प्रभाव समजून घेतला तर आर्थिक स्थिरता आणि संपत्ती निर्माण करणे हे शक्य होते, ज्यामुळे चक्रवाढ व्याजाचा फायदा घेण्यासाठी योग्य गुंतवणूक करणे हीच खऱ्या अर्थाने धनसंपत्तीची गुरुकिल्ली असते. आता आपण या सर्व ज्ञानाचा फायदा प्रॅक्टिकली कशा प्रकारे घेऊ शकता त्याच्या थोडक्यामध्ये टिप्स सांगतो. गृहिणींसाठी टिप्स: साप्ताहिक बचत सुरू करा. उदाहरणार्थ घर खर्चातून जर दर आठवड्याला 500 रुपये बाजूला ठेवले तर महिन्याच्या अखेरीस तुम्ही 2000 रुपये वाचू शकता. ही रक्कम दरमहा चक्रवाढ व्याजासह रिकरिंग डिपॉझिटमध्ये गुंतवा. किरकोळ खर्च टाळा व बचत करा. बाजारात गेल्यावर अनावश्यक वस्तू खरेदी टाळा. एक महिन्यात तुम्ही 1000 रुपये वाचू शकता, ज्याला वार्षिक गुंतवणुकीसाठी तुम्ही वापरा. सोन्याचे दागिने खरेदी करणे टाळा आणि गोल्ड ETFमध्ये गुंतवणूक करा. अत्यंत महत्त्वाचा मुद्दा आहे, सोन्याचे दागिने खरेदी करणे टाळा आणि गोल्ड ETFमध्ये गुंतवणूक करा. सोन्याच्या दागिन्यांवर खर्च करण्याऐवजी सोन्याच्या ETFमध्ये गुंतवणूक करा, ज्यावर चक्रवाढ व्याज मिळते. नोकरीतील महिलांसाठी स्पेशल टिप्स. मासिक गुंतवणुकीचे नियोजन करा. पगारातून 10% रक्कम SIP म्हणजे सिस्टमॅटिक इन्व्हेस्टमेंट प्लॅनमध्ये गुंतवा. 5,000 रुपयाच्या SIPला दरवर्षी 12% जवळपास व्याज मिळाल्यास 10 वर्षात 11 लाखांचे उत्पन्न तयार होऊ शकते. PPFमध्ये गुंतवणूक करा. दरवर्षी PPF खात्यात 1.5 लाख गुंतवा. या गुंतवणुकीला 15 वर्षानंतर चक्रवाढ व्याजामुळे मोठा परतावा मिळेल. क्रेडिट कार्ड बिल वेळेवर भरा. वेळेवर बिल भरल्यास व्याजदंड टाळता येईल, ज्यामुळे अधिक रक्कम SIPमध्ये गुंतवता येईल. नोकरीतील पुरुष वर्गांसाठी, कर्मचाऱ्यांसाठी टिप्स. NPSमध्ये गुंतवणूक करा. NPSमध्ये 50,000 रुपये वार्षिक गुंतवणूक करा. निवृत्तीनंतर मोठा निधी तयार होईल, ज्यामुळे दरमहा पेन्शन मिळू शकते. म्युच्युअल फंडामध्ये गुंतवणूक करा. दरमहा 10,000 रुपये म्युच्युअल फंडमध्ये गुंतवणूक केल्यास 15 वर्षानंतर चक्रवाढ व्याजामुळे 50 लाखांचे उत्पन्न मिळू शकते. हेल्थ इन्शुरन्ससाठी प्रीमियम भरून कर सवलत घ्या. हेल्थ इन्शुरन्स प्रीमियमवर कर सवलत मिळेल आणि वाचलेली रक्कम चक्रवाढ व्याजासह SIPमध्ये गुंतवा. सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांसाठी special tips. Senior citizen saving scheme म्हणजे SCSSमध्ये गुंतवणूक करा. SCSSमध्ये 15 लाख रुपये गुंतवा. 8% दराने दरवर्षी तुम्हाला मिळणारे व्याज तुम्हाला मासिक उत्पन्न हे मिळवून देणार आहे. मासिक उत्पन्न योजना MIP निवडा. पोस्ट ऑफिस मासिक उत्पन्न योजना निवडा. नियमित मासिक उत्पन्न मिळते, ज्याचा उपयोग गरजांच्या पूर्ततेसाठी करता येतो. FDs निवडा, ज्यावर अधिक मासिक पेमेंट हा ऑप्शन आहे. बँकेत FD ठेवा, ज्यावर तुम्ही मासिक पेमेंट घेऊ शकता. हे पेमेंट चक्रवाढ व्याजासह वेळेत वाढेल. मुला मुलींसाठी स्पेशल टिप्स. बालकल्याण फंडात गुंतवणूक करा. बालकल्याण फंडात दरमहा 1000 रुपये गुंतवा. 18 वर्षानंतर मुलांच्या शिक्षणासाठी मोठा निधी तयार होईल. किशोरवयात बचतीची सवय लावा. पॉकेट मनीतून दर आठवड्याला 100 रुपये बाजूला ठेवा आणि ते दरवर्षी SIPमध्ये तुम्ही गुंतवत राहा. NDBC म्हणजेच यामध्ये तुम्ही नॅशनल डेव्हलपमेंट बॉन्ड्स फॉर चिल्ड्रेनमध्ये गुंतवणूक करा. जसे की NDBCमध्ये नियमित गुंतवणूक केल्यास जेव्हा मुलं 18 वर्षांची होतील तेव्हा त्यांना चक्रवाढ व्याजासह मोठी रक्कम मिळेल. ह्या सर्व टिप्स गृहिणी, नोकरीतील महिला व पुरुष, सेवानिवृत्त कर्मचारी आणि मुलांसाठी चक्रवाढ व्याजाचा फायदा घेण्यासाठी उपयोगी आहेत. मित्रांनो, हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला नक्कीच कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.